अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनेलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. आता सगळ्यांना माहीत आहे होळी आलेली आहे. होळी ही 24 मार्च रोजी आहे व धुलिवंदन 25 तारखेला आहे. धुलिवंदनच्या एक दिवस अगोदर होलिका दहन असतं. तर होलिका दहन निमित्त आपण कोणकोणते उपाय करायचे आहेत ते सगळे उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा आहे व आपल्या चॅनेलवर जर कोणी नवीन असाल तर आपल्या चॅनेलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाहीये. बघा, संसारिक माणूस म्हटलं किंवा माणूस म्हटलं, प्रत्येकाच्या जीवनात छोट्या मोठ्या अडचणी, संकट, दुःख येत असतात. पण अशा काही संकट किंवा अडचणी असतात ना, त्या आपण कोणाशी शेअर करू शकत नाही. कधी कधी खूप सांगण्याचा प्रयत्न करतो पण आपल्या आतून ते निघत नाही किंवा तिथेपर्यंत आपण पोहोचत नाही की त्याला आपलं मन मोकळं करावं एखाद्या व्यक्तीसमोर. असं कधी होत नाही की आपण स्वतःहून आपलं मन एखाद्या व्यक्तीसमोर मोकळं करावं किंवा कधी केलंच तर समोरची व्यक्ती देखील हा हू हू करून देते व या कानाने ऐकून या कानाने सोडून देते व बाहेर जाऊन दुसऱ्या व्यक्तीसमोर आपला हसं करत असते. तर अशा वेळेस काय करायचं? आता होलिका दहन आलेलं आहे, त्यामुळे सगळ्यांसाठी अतिशय प्रभावी असा उपाय, अतिशय प्रभावी असा तोडगा मी तुमच्या सगळ्यांसाठी सांगणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा आहे. बघा, एखाद्याला त्रास असतो, माणूस म्हणले की त्रास, सुख दुःख असणारच. पण एखाद्याला इतका त्रास असतो म्हणजे सासूचा त्रास असेल, नवऱ्याचा त्रास असेल किंवा मुलं ऐकत नाहीत, मुलं खूप हट्टीपणा करतात, उलटं बोलतात, मुलं ऐकण्याच्या बाहेर गेलेली आहेत. म्हणजे आता जसे वयात येतील तसं मुलं उद्धटपणे आपल्याशी वागतायत किंवा नवऱ्याचं बाहेर काहीतरी वेगळं लफडं चालू आहे किंवा सासू सासरे यांचा त्रास आहे, काही कारणास्तव प्रत्येक गोष्टीला आपल्याला ते आडे लावतात. तर अशा वेळेस काय करायचं, अशा वेळेस कोणते उपाय करायचे, अशा वेळेस कोणता तोडगा करायचा? बघा, होलिका दहन दिवशी जर तुमची खरोखर एखादी मनातली इच्छा असेल तर तुम्ही आवर्जून एक नारळ घ्यायचा आहे, नारळामध्ये हळदी कुंकू व्हायचं आहे, तुमच्या मनातील चांगली जी काही इच्छा आहे ती बोलायची आहे व होलिका दहनमध्ये जो नारळ अर्पण करायचा आहे. जर तुम्हाला असे काही त्रास चालू असतील, म्हणजे नवऱ्याचा असेल, मुलांचा असेल, सासू सासऱ्यांचा असेल किंवा एखादा आजारपण असेल, दवाखाना मागे लागला असेल, एखादी व्यक्ती सारखी सतत आजारी पडते, रिपोर्ट्स नॉर्मल येत आहेत, तिचे रिपोर्ट्स तर नॉर्मल येत आहेत परंतु दुखणं काही हटत नाही. अशा वेळेस काय करायचं, काही ना काहीतरी आपल्या मागे लागलेलं आहे. तर अशा वेळेस काय करायचं बघा, होलिका दहन दिवशी, ज्या दिवशी होलिका दहन आहे म्हणजे रविवारी, येत्या रविवारी 24 तारखेला तुम्हाला ही सेवा किंवा हा उपाय करायचा आहे. एक तुम्हाला पूर्ण पांढरा पेपर घ्यायचा आहे, पूर्ण पांढरा. मग तुम्ही म्हणाल की आता पूर्ण म्हणजे चौकटीचा घेऊ का, इंग्लिशमध्ये 4 चौकड्या वया लाईन्स असतात त्याशी घेऊ का, किंवा मी एक लाईन घेऊ का, 2 लाईन घेऊ का? बघा, कोणताही पेपर घ्या तुम्ही, चालेल, कोणताही पेपर घ्या, एक लाईनचा घ्या, 2 लाईनचा घ्या किंवा पूर्ण प्लेन जरी पेपर, पूर्ण पांढरा पेपर जरी घेतला तरी सुद्धा चालेल, किंवा असा बघा एक लाईन जरी तुम्ही पेपर घेतला तरी सुद्धा चालेल, काय हरकत नाही, कसाही पेपर घ्या.
फक्त तुमची जी काही इच्छा आहे, तुम्हाला जो त्रास होतोय, म्हणजे आता बघा मुलं ऐकत नाहीयेत, तुमची काय इच्छा आहे, तुम्हाला काय त्रास होतोय, मुलं ऐकत नाहीयेत किंवा आता वयात आली आहेत मुलं, उद्धटपणे बोलतात, अजिबात ऐकत नाहीत किंवा अभ्यास करत नाहीत, अशी अशी तुमची जी काही इच्छा आहे ती लिहायची. किंवा नवऱ्याचं बाहेर अफेअर चालू आहे, दुसरा अफेअर चालू आहे किंवा सासूसासऱ्यांचा हा हा त्रास होतोय, तर जो काही त्रास होतोय ते सगळं त्या पानावरती लिहायचं आणि होलिका दहनच्या दिवशी तो हा कागद व्यवस्थित घडी घालून आपल्या हातामध्ये घ्यायचा व होलिका दहनच्या वेळेस तिथे प्रार्थना करायची, होलिकाला प्रार्थना करायची की माझ्या जीवनात हे हे त्रास आहेत ते त्या सगळ्या दुःखांचा, त्या संकटांचा, त्या त्रासाचा नाश होऊ दे, सगळे दुःख नष्ट होऊ दे व माझ्या घरात आनंदाचं वातावरण येऊ दे व माझ्या घराचं गोकुळ होऊ दे व या अग्नीमध्ये हे सगळा काही जो काही त्रास आहे तो जळून खाक होऊ देत, अशी प्रार्थना करायची आहे. जर लग्न जमत नसेल तरी सुद्धा तुम्ही हा उपाय जरी केला, बघा लग्न जमत नसेल तर भरपूर टोमणे ऐकायला लागतात, मुलगा असो किंवा मुलगी, टोमणे तर ऐकायलाच लागतात. किंवा नोकरी मिळत नाहीये अशा वेळेस तर भरपूरच टोमणे मिळतात. असं जरी असेल म्हणजे तुमचा जो काही त्रास असेल तो सगळं काही तुम्ही त्या कागदावरती लिहायचं आहे व होलिका माताला प्रार्थना करून तुम्ही तो कागद दहन करायचा आहे. हा उपाय आहे, अतिशय प्रभावी उपाय आहे, अतिशय प्रभावी तोडगा आहे, त्यामुळे आवर्जून करा, प्रत्येकाने करा. व व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पण भेटूया नंतर अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. झालेली सेवा स्वामींच्या निरुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.